Welcome to our YouTube channel. Hello hello, welcome to our YouTube channel.
कधीपासून मी तिथे उभी होती यार.
मी कधीपासून थांबलो इथे.
काय पण पकवतात.
मग काय?
अरे, मी इथे ऊन लागते म्हणून मी तिथे उभी राहिले, तर रिचार्ज पण संपलं भेंडी.
हो, Thank you, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला चांगलं प्रेम दिलं पहिल्या ब्लॉगमध्ये.
पहिल्या ब्लॉगला आम्हाला वाटलं पण नव्हतं.
हा, खरंच वाटलं नव्हतं एवढे एवढे व्ह्यूज येतील.
हा, आणि एवढे छान छान कमेंट्स येतील.
सगळ्यांचे मस्त कमेंट आले.
मस्त कमेंट आहेत आणि सांगितलं पण आहे की काय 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 आवाज कमी येतोय कुठे कुठे, तर त्यांनी पण सांगितलं की थोडा आवाज कमी येतोय वगैरे.
हो, मस्त welcome आपल्या चॅनलवरती
Welcome to our YouTube channel
Priyanshu.
Priyanshu blogs.
ये, कसं वाटतंय?
आज खूप छान वाटतंय मला, सुट्टी आहे.
काय आज
आज महाराष्ट्र दिन आहे आणि तुम्हाला पण सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना गाईज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कामगार दिनाच्या.
कधीपासून मी तिथे उभी होती यार.
मी कधीपासून थांबलो इथे.
काय पण पकवतात.
मग काय?
आणि मी इथे ऊन लागते म्हणून मी तिथे उभी राहिले, तर रिचार्ज पण संपलं भेंडी.
हो, ए भेंडी काय, भेंडी भेंडी भाजी खाल्ली ना,
अरे यार, एवढं गरम होत आहे.
लावलं ना AC.
अरे यार, तुम्ही ब्लॉग बी का करतात?
मग वर्क फ्रॉमचा ब्लॉग आहे आज.
हो, आज तुम्हाला वर्क फ्रॉम कोण बोलेल फिरतात इकडे तिकडे उन्हातून भाई.
बरं बोलतात. मग अजून टाईम आहे, मग काय करणार आता? का लॉगिनच्या आधी कामं करायला लागतं सगळी.
एवढं गरम होतं एकतर. कसली कामं?
तुझं काम आहे ना सिम कार्डचं. ठीक आहे.
टिश्यू पण आणलं यार मी. हे. काय कुठे चालले?
Welcome welcome आपल्या वर्क फ्रॉम ब्लॉगमध्ये. आज कामगार दिन आहे आणि महाराष्ट्र दिन, तर सुट्टी आहे प्रियाला. आम्हाला सुट्टी नाही, आम्ही USचे कामगार आहेत ना.
काय रे?
बोलायला तर मला बोलते बोलायला.
हो,
काय आज
काय काय आज सुट्टी आहे.
Welcome कर दे इकडे.
अरे यार, काय बोला रे? काय?
बोल बोल, काय कसं? मस्त welcome आपल्या चॅनलवरती
Welcome to our YouTube channel
Priyanshu.
Priyanshu blogs.
ये, कसं वाटतंय?
आज खूप छान वाटतंय मला, सुट्टी आहे.
काय आज
आज महाराष्ट्र दिन आहे आणि तुम्हाला पण सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना गाईज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कामगार दिनाच्या. येस, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. भारतातल्या कामगारांसाठी सुट्टी आहे.
हो, आणि US ला कामगार सुट्टी वर्क फ्रॉम होम आहे.
US वाले कामगार काम करतात ते वर्क फ्रॉम, आपली सुट्टी नंतर असते.
हो,
तर आज आपण आलो असंच सुट्टी आहे, वर्क फ्रॉम आहे, तर आले जरा बाहेर. आपण दोन तीन कामं केली आहे, अजून एक काम आहे, सिम कार्ड चेंज करायचं आपल्याला.
थोडंसं काम पण आहे. तो पण जरा उसाचा ज्यूस पिऊन जाऊया, खूप गरम होत आहे.
येस, उसका रस. काय आपल्या यूट्यूबला फर्स्ट ब्लॉगला चांगले व्ह्यूज आले.
हा ना, खूप सारे लाईक, कमेंट आणि हे घेतलं ना, व्ह्यूज गेलेत, मस्त केलं. Thank you so much.
Thank you guys.
या ज्यूस प्यायला या.
या ज्यूस प्यायला आहे म्हटलं मा.
बोल ना एकदा, ज्यूस प्यायला ये म्हटलं.
काय?
ते माझी व्हिडिओ ती.
कोणती?
जाऊन दे. चेअर्स.
अरे थांब ना, पकडू दे ना. थांब ना, अरे थांब ना. धन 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 होतंय इकडे.
चेअर्स.
अरे थांब ना.
हां,
ये.
रस प्यायला म्हटलं माय. अरे यार, सारखं ते येते डोळ्यासमोर.
खूप भारी वाटतंय. प्लीज उन्हामधून कोणी बाहेर नका पडू.
हा, ऊन खूप आहे गाईस.
आणि काही असंच काही काम असेल अर्जंट तर एकदा स्कार्फ वगैरे सेफली बाहेर.
तर निघा, स्कार्फ वगैरे.
ई मम्मी.
हायड्रेट राहा, पाणी पित राहा, पाणी.
पाणी पिते.
गाईस thank you, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला चांगलं प्रेम दिलं पहिल्या ब्लॉगमध्ये.
पहिल्या ब्लॉगला आम्हाला वाटलं पण नव्हतं.
हा, खरंच वाटलं नव्हतं एवढे एवढे व्ह्यूज येतील.
हां, आणि एवढे छान छान कमेंट्स येतील.
सगळ्यांचे मस्त कमेंट आले.
मस्त कमेंट आहेत. आणि सांगितलं पण आहे की काय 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 आवाज कमी येतोय कुठे कुठे, तर त्यांनी पण सांगितलं की थोडा आवाज कमी येतोय, आम्ही ट्राय करू.
हो, करू अजून थोडा माईक वगैरे घेऊ जरा थोड्या दिवसानंतर.
नर्वस होतो आम्ही त्या दिवशी पण, आणि आम्हाला माहिती पण नव्हतं मी हा ब्लॉग टाकणार आहे वगैरे असं काय.
हा, फर्स्ट ब्लॉग आहे
आम्ही असंच एक बनवला होता मेमरीसाठीच फक्त बनवलेला.
तर गाईस. हा, तो आधीचा ब्लॉग आहे जरा, आम्ही फिरायला गेलो तेव्हा बनवलेला ब्लॉग, आत्ता टाकला.
हां, पण असा ब्लॉग अपलोड करू, चॅनल ओपन होईल आमचा, असं मी इमॅजिन पण नव्हतं केलं एवढे लवकर.
तर आता बनवत जाऊ आम्ही, असं जसं टाईम भेटेल तसा. विकेंडला तर ब्लॉग बनवूच, कुठे गेलं फिरायला वगैरे असं. तर मध्ये आधी चान्स भेटला तर ते पण ब्लॉग बनवू आम्ही.
तेव्हा पण जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम असेल,
सर्वांचे कमेंट बघितले की रोज ब्लॉग बनवा, पण रोज
रोज तर नाही पॉसिबल होत, कारण की माझी डे शिफ्ट आहे, ह्यांची नाईट शिफ्ट आहे.
आणि जॉबला असतो आम्ही पूर्ण वेळ, तर नाही होत ते.
हां,
तरी पण ट्राय करू आम्ही आधीमध्ये. चलो,
या.
हे पाडू नको. उचलत नाही.
हीच आहे ना
ई आले. अंजा अंजा अंजा.
प्रियांशी शू, प्रियांशी शू, Priyanshu,
Sharu hello बोल. Hello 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 hello.
प्रियाचा लाडका शोनू.
कसं वाटलं तुला यूट्यूब चॅनल आपलं? कसं वाटलं?
काय करायचं?
काय आज बोला काहीतरी, कसं वाटलं आमचं यूट्यूब चॅनल?
मस्त वाटला, छान रिस्पॉन्स आहे.
जाम तुमचे जाम मित्रमैत्रिणी आले आमच्या ब्लॉगमध्ये.
मग
काय
त्याला जिथे खेळायचं तिथे बोलवतोय सगळ्यांना.
काय पाहिजे बाबू? जा जा.
साक्षी आहे.
हा, फर्स्ट टाइम डेली ब्लॉग करते.
कसं वाटतं तुम्हाला?
<laughs>
काय?
कसं वाटतंय तुम्हाला? पिऊला कसं वाटतं विचार ना.
थोड़ा सा घबराहट लग रहा है. दिल गार्डन गार्डन हो रही है ऐसी.
पिऊला कसं वाटतंय विचार ना.
ते मस्त वाटते.
घाबर.
कसं वाटत <laughs> का?
छान वाटतंय.
घाबरले.
घाबरलाय काय? अंजी मुंजी
या ना, सांगितलं.
बाबूची मस्ती चालली आहे बघा गाईस, नाटकी करतोय बाबू.
ही
जो जय महाराष्ट्र बाबू.
काय आलं?
ए हे काय?
काय?
ए बाबू, शिवाजी महाराज कुठे? छत्रपती शिवाजी महाराज. काय बरोबर दाखवतो बघा. आणि मम्मा कुठे? मम्मा ए आणि आई, आई कुठे? आई आई एवढा काय एवढा प्रश्न आला. मामा कुठे? मामा वरती जात. मामू कुठे? मामू होय. काय का
काय चाललंय? काय देऊ बाबू?
कसं केलं मगाशी? जा तुम्ही, मी नाही.
चेहऱ्यावरचे हावभाव घ्यायचे होते काय तुला?
गाईस प्रँक करत होतो.
चलो. थांब.
सुट्टी आज.
थांब.
आजचा ब्लॉग प्रियाला सुट्टी आहे, कामगार दिन.
कामगार दिन म्हणजे काय असतं माहितीये का?
हे कामगार आहे, यांना सुट्टी आहे.
त्यांना त्यांना आराम असतो, त्यांना आराम आहे का? कामगार दिन काय साठी सुट्टी दिलेली असते? आराम करायसाठी.
म्हणजे हे कामगार आहे.
हा हा बघ, चल म्हणतोय झोपायला.
काय खाते? काय बनवलंय?
हा ते चल, लावून देते चल.
राईस बघा, आज बनवले प्रियाने भेंडीची भाजी.
आणि आणि लावते, चल इकडं इकडं आहे.
भेंडी, भेंडीमध्ये शिवी नाही भेंडी.
मम्मी काय बोलली?
अरे
ए मम्मी काय बोलली? साखर जेवायचं नसतं काय?
त्याला मोठ्या मोठ्याने उठवला बघ आतमध्ये.
मिक्सरचं काय? मिक्सरचं काय बोलली तू सांग आधी, मी नाही म्हटलं.
तू का उठवला त्याला आधी सांग मला. आतमध्ये तर बोलायला आलता ना.
मी नाही बोललो काय.
उठून डायरेक्ट बोलायला लागलाय मामा मामा द्यायला.
<laughs> आण त्याला आण.
हे हे नाही, तू झोपव आता, तू झोपव त्याला आता.
आम्ही झोपवतो, मी आहे नाईट शिफ्ट मध्ये झोपवतो त्याला.
हा, मग तूच सांभाळ आता.
ते काय बोलली मी सांग ना मिक्सरचं ते.
हा?
मिक्सरचं काय बोलली?
मिक्सरचं म्हणजे आपण मिक्सर मध्ये कसं फिरवतो तसं जेवल्यानंतर अन्न पण पोटात आपल्या फिरत असतं,
हा. हा. मग
म्हणून एकाच वेळेस पोटभर जेवायचं.
<laughs> मिक्सर घे ना आपल्याला, तो आपला खराब झाला मिक्सर.
बंद कर ना. बंद कर ना, घेतलं ना आंघोळ.
बाबू कुठून ढापली आईस्क्रीम तू?
मम्मा ने ना बाबू
कुठली होती?
तिकडे बघ आता पप्पू कार्टून बघते, बंद कर आधी.
तेवढी नाही खाणार तर थांब.
मॅग्नम आईस्क्रीम मागवलेली कुठे?
दे ग माझी छोटी, दे ना बाबू.
बाबूने ढापली.
ते आईस्क्रीम दे ना
अख्खी काल संपवली घरी तेव्हा दिला तिने. काडी हातात देईल बघ आता माझी.
बाबू.
बाबू वरती बघ.
बघणार पण नाही तो आता.
ए.
बघा, <clears throat> रात्रीचे वाजले 4 आणि तरी आता जस्ट लॉग आउट करून मी आपला ब्लॉग घेतो एडिट करायला आजचा, फक्त तुमच्यासाठी. आणि हे बघा साईडला पण झोपलं आहे. सकाळी जायचं आहे बिचारीला ऑफिसला आणि <clears throat> तशी जाणार ती मम्मीकडे 2 दिवस. कारण पप्पा मी चालले गावाला आणि मी चालले फार्म हाऊसला आहे. तसंच आता आजचा ब्लॉग आपण एंड करूया. Thanks for watching. Bye bye, good night, take care.